विद्यार्थ्याच्या वाढदिवसानिमित्त शाळेत केले वृक्षारोपण. भुसावळ शहरातील विवेकानंद शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेत चॉकलेट न वाटता एक विद्यार्थी एक झाड हा उपक्रम राबविला जात आहे. आज जुलै अठरा रोजी नैतिक शशांक शिरनामे या विद्यार्थ्यांचा वाढदिवस असल्याने शाळेच्या परिसरात काशिमवड, पिंपळ, अशोक वृक्षांचे विविध झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आल्याचे शाळेच्या मुख्याध्यापिका सुनंदा खरे यांनी सांगितले.
ए बेटा, तिकडे समोरून या.
पर्यावरण वाचविणे ही काळाची गरज आहे, त्यामुळे वाढदिवसानिमित्ताने वायफळ खर्च न करता प्रत्येकाने वृक्ष लावणे गरजेचे आहे. प्रत्येकाने वृक्ष लावून पर्यावरणाचे जतन करावे असे देखील सुनंदा खरे यांनी सांगितले. विवेकानंद शाळेचे अध्यक्ष जयंतीलाल सुरणा, उपाध्यक्ष अक्षय सराफ, सचिव सुरेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पर्यावरण जागर प्रतिष्ठान भुसावळचे संचालक सुरेंद्र सिंग पाटील, शाळेतील शिक्षक अमोल ठाकूर, सचिन महाजन, विशाल फटकाळ, अर्चना बिजेवाले, पालक शशांक शिरनामे व नमिता शिरनामे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
हां मॅडम, बोला.
मी सुनंदा मधुकर खरे, विवेकानंद विद्या मंदिर येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आज नैतिक शशांक शिरनामे याचा वाढदिवस आहे, पण त्याने चॉकलेटी आणल्या होत्या वाटायला, पण आम्ही चॉकलेटावर सदर बंदी केलेली आहे. गेल्या एकोणावीसशे नव्याण्णवपासून शाळेमध्ये विद्यार्थ्यांना आम्ही चॉकलेट वाटू देत नाही. त्याबद्दल आम्ही विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की एक विद्यार्थी एक झाड असे लावायचं आणि जगवायचं.
पण आता शाळेमध्ये कुठल्या प्रकारचे वृक्ष लावलेले आहे आणि किती लावले?
आणि किती लावले?
आपण झाडं याच्यामध्ये लावलेले आहेत की एक काशी म्हणून लावलेलं आहे, एक वडाचं, पिंपळाचं आणि एक अशोक वृक्ष, असे विविध झाडं आम्ही आमच्या परिसरामध्ये लावलेले आहेत. एकूण आता पाच सहा झाडं लावलेले आहेत आणि हा उपक्रम आमचा चालतच राहणार आहे आणि चालवत राहू.
बरं.
पर्यावरण वाचवण्यासाठी आपण ही काळाची गरज असल्याकारणाने आपण प्रत्येकाने एक झाड तरी लावावं आणि वाढदिवसात हा वेगवेगळा खर्च न करताना झाडां झाड जर लावलं तर त्याच्याने आपल्याला पर्यावरण मिळू शकतं, अशी माझी अपेक्षा आहे आणि मी सगळ्यांना विनंती करते.
ओके, बरं.
गोविंद सिंग पाटील, संचालक, पर्यावरण जागर प्रतिष्ठान, महाराष्ट्र. आज माझ्या मित्राच्या मुलाचा वाढदिवस होता. विवेकानंद हायस्कूलमध्ये तो शिकतो. तर मॅडम खरे मॅडम त्यांनी मला मला भेटले, चॉकलेट वाटायला गेलो होतो बा. खरे मॅडम यांनी सांगितले की चॉकलेटऐवजी आम्ही झाडं लावण्याचा उपक्रम सुरू करतो आहे, तुम्ही त्याची सुरुवात करून द्या. एक अतिशय उत्स्फूर्त, अतिशय चांगला कार्यक्रम खरे मॅडम यांनी सुरू केलेला आहे. मुलांनी झाडं लावल्यावर प्रत्येकाने आपल्या वाढदिवशी मुलांनी झाडं लावावेत आणि ते जगवावेत, त्यामुळे वातावरण पर्यावरण मुक्त होतं.